नो पार्किंगमध्ये लावलेली गाडी पोलिसांनी उचलली, पण ही उचललेली गाडी व्हॅनमध्ये टाकली आणि व्हॅनमध्ये टाकल्यानंतर मालक तिथं आला. माझी गाडी सोडा म्हणत आळंदीत दुचाकी स्वार टोईंग व्हॅनच्या समोरच झोपला. जोपर्यंत माझी गाडी सोडत नाही तोपर्यंत ही व्हॅन पुढे जाणार नाही असं म्हणत तो दुचाकी स्वार त्या टोईंग व्हॅनच्या समोरच झोपला. पोलिसांनी बरेच प्रयत्न केले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर नो पार्किंग हा विषय सगळीकडे पाहायला मिळतो. एखाद्या ठिकाणी गडबडीत गडबडीत जाऊन गाडी जर लावली आणि नो पार्किंगची ती जागा असेल तर तिथं मात्र पोलीस येतात, गाड्या उचलून घेऊन जातात आणि मग नंतर RTO मध्ये जाऊन ती गाडी सोडून आणावी लागते. त्यासाठी पावती सुद्धा भरावी लागते. 1000, 2000, 5000 अशा वेगवेगळ्या दंडाच्या कारवाईच्या या पावत्या आपल्याला पाहायला मिळतात. मात्र पोलिसांनी ही गाडी उचलल्यानंतर तिथं जर का मालक अवेलेबल असेल आणि त्यांना आवाज दिला तर ती गाडी उचलता येत नाही असा सुद्धा एक नियम आहे. मात्र एका दुचाकी स्वाराची मोटरसायकल आळंदीच्या ट्रॅफिक पोलिसांनी उचलली आणि टोईंग व्हॅनमध्ये टाकली. टोईंग व्हॅनमध्ये टाकलेली ही गाडी त्यानं पाहिली आणि माझी गाडी सोडा म्हणत तो आळंदीतला दुचाकी स्वार थेट त्या टोईंग व्हॅनच्या समोरच येऊन झोपला. जोपर्यंत माझी गाडी सोडत नाही तोपर्यंत मी या व्हॅनच्या समोरनं हटणार नाही, ही गाडी पुढे जाऊ देणार नाही, माझी गाडी सोडा असं म्हणत तो चक्क टोईंग व्हॅनच्या समोरच झोपल्याची ही घटना आळंदीमध्ये घडली आहे. त्या व्यक्तीला कदाचित माहिती असावं ही गाडी आता पोलीस घेऊन जातील. RTO ला गेल्याच्या नंतर तिकडे मात्र 2-4 हजाराची एखादी पावती आपल्याला भरावी लागेल आणि त्यामुळं मजबुरी म्हणा किंवा इतरही काही गोष्टी म्हणा, तर त्या व्यक्तीनं मात्र चक्क त्या टोईंग व्हॅनच्या समोरच झोपलाय. रस्त्यावरच त्या टोईंग व्हॅनला अडवलंय. माझी गाडी सोडा तोपर्यंत मी या टोईंग व्हॅनच्या समोरनं हटणार नाही असा हट्ट सुद्धा त्या दुचाकी स्वारानं धरल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी त्याची गाडी पकडली, व्हॅनमध्ये टाकली आणि या सगळ्या घटनेनंतर हा प्रकार घडल्याचं पाहायला मिळतंय. भर रस्त्यामध्ये तो दुचाकी स्वार त्या टोईंग व्हॅनच्या समोर झोपला होता. आजूबाजूला बरीच लोक पाहत होते, पण त्यानं मात्र त्याचा हा विषय लावूनच धरला. माझी गाडी सोडा तोपर्यंत मी या व्हॅनच्या समोरनं उठणार नाही असा हट्ट त्यानं धरला आणि भर रस्त्यामध्ये टोईंग व्हॅनच्या समोर हा दुचाकी स्वार झोपल्याचं पाहायला मिळतं. ही सगळी घटना जी आहे तर ती आळंदीमध्ये घडली आहे. आळंदीमध्ये टोईंग व्हॅनच्या समोर तो व्यक्ती झोपलेला पाहायला मिळतोय. नो पार्किंगमध्ये त्यानं गाडी लावली असावी कदाचित आणि टोईंग व्हॅनच्या माध्यमातून पोलिसांनी ती गाडी उचलली. ती गाडी उचलल्याच्या नंतर आपली गाडी सोडण्यासाठी त्याचे मात्र प्रयत्न हेचा भरपूर चालू होते आणि टोईंग व्हॅनच्या समोर झोपूनच त्यांना डायरेक्ट विनंती केली की माझी गाडी सोडा, माझी गाडी सोडा तोपर्यंत मी या टोईंग व्हॅनच्या समोरनं उठणार नाही अशा पद्धतीची त्यांना विनंती केल्याचं पाहायला मिळते. तो व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती सध्या प्रचंड व्हायरल होतो आहे. आपण ट्रेंड मराठीच्या माध्यमातून हा व्हिडिओ पाहू शकता. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्याला देण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.